नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी मुंबई मराठी पत्रकार भवन, आझाद मैदान, मुंबई येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की नुकताच सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने अनुसूचित जाती जमातींमध्ये वर्गीकरण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिल्याचा निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळे अनुसूचित जाती जमातीच्या समूहांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपापसात वाद होतील व यातून अनुसूचित जाती जमाती एकत्र असलेला समूह विखुरला जाईल अशी यावेळी भीती दर्शवली. राज्यांना वर्गीकरणाचे आदेश देण्यात आले असले तरीही गैरवापरच जास्ती होण्याची शक्यता आहे. देशातील प्रस्थापित सत्ताधारी व विरोधी पक्ष मागासवर्गीय यांच्या मतांवर डोळा ठेवून राजकारण करतात, मात्र या निर्णयाबाबत ते मूग गिळून बसल्याचे चित्र पाहायला मिळते. महाराष्ट्रात अनुसूचित जाती जमाती यांची जनगणना अजूनही झाली नाही, मग वर्गीकरणाच्या आधारावर होणारा हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. सुप्रीम कोर्टाने आदेशात क्रिमिलियरची तरतूद केली आहे, ही तर भयावह अशीच बाब म्हणता येईल. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने यावेळेस विनंती केली की सुप्रीम कोर्टाने या निर्णयाचा फेरफार विचार करावा, असे देखील यावेळी अण्णासाहेब कटारे यांनी शेवटी सांगितले. अनंत पाचाड यांची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेशाध्यक्षपदी निवड देखील यावेळी करण्यात आली. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावत संपूर्ण महाराष्ट्रात जोमाने सुरू आहे. सर्व स्तरावरील लोक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात दाखल होत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दररोज असंख्य नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती देखील पक्षात दाखल होत आहे. मुंबईमध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने कंबर कसली आहे. मुंबईच्या बऱ्याचशा भागात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने आपले जाळे पसरवले आहे. मुंबईमध्ये आणखी एका पक्षाची ताकद भक्कमपणे उभी राहिली, तो पक्ष म्हणजे रिपब्लिकन पक्ष. अनंत पांचाळ यांची मुंबई प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केली असून यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मुंबईमध्ये पक्ष बळकट होण्यास मदत होईल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचा देखील प्रस्ताव आलेला आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे, युती अथवा आघाडी तो मागणीनामा मंजूर करील अथवा ॲक्सेप्ट करील, त्यावेळेस राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष त्या बाबतीत देखील विचार करेल.
महिला, युवक आणि इतर समाजातल्या लोकांना किती संधी देणार आहे?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष निस्ता नुसता विधानसभाच नव्हे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकामध्ये महिला असतील, युवती असतील, आमचे तरुण उमेदवार असतील, या सगळ्यांनाच आम्ही समाविष्ट करून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये ज्येष्ठांसह युवकांना देखील आम्ही संधी देणार आहोत.
आनंद पांचाळ सर, तुमचा
निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. मुंबई शहरामध्ये आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही साधारणपणे नऊ जागा लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचं काम आहे, ज्या ठिकाणी पक्षाचा प्रभाव आहे, अशाच मतदारसंघावर आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत. मुंबईमध्ये छत्तीस विधानसभेचे मतदारसंघ जरी असले पण ज्या मतदारसंघामध्ये आमची ताकद नगण्य आहे तिथं आमचं डिपॉझिटही वाचणार नाही, अशा ठिकाणी आम्हाला काही लक्ष द्यायचं नाही. पण जिथून आम्ही निवडून येऊ शकतो त्याच ठिकाणी आम्ही फाईट करणार आहोत. आज या ठिकाणी मी मतदारसंघाची नावं आपल्याला सांगणार नाही, परंतु नऊ विधानसभा एकदम चाळणी लावून आम्ही ते या निवडलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे मुंबईचे समस्त कार्यकर्ते नेते त्या कामाला लागलेले आहेत. त्यासोबतच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची दुसरी एक मागणी अशी आहे की मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केलेली आहे. आपण त्या मुख्यमंत्र्यांच्या योजनेचं स्वागत करतो, परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शासनाने समाज कल्याण विभागाचा जो आमच्या हक्काचा निधी आहे तो निधी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला वापरण्याचा घाट घातलेला आहे. आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही राज्यातील सर्व जनतेला तीर्थदर्शन घडवा, परंतु समाज कल्याणचा निधी न वापरता पर्यटन विभागाचा निधी उपलब्ध आहे, पर्यटन विभागाचा निधी आपण वापरावा, अशा प्रकारची आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे.
Rupees fifty received on PhonePe.
Ladki Bahin लाडका भाऊ ही देखील अत्यंत लोकप्रिय अशी योजना सुरू झालेली आहे. अनेक महिला बँकेच्या दारामध्ये केवायसी करण्यासाठी उभ्या आहे. अनेक महिलांच्या खात्यावर पैसे आले, काहींचे कट झाले, काहींचे मिळणार आहे. हे जरी सगळं खरं असलं, आपण देखील त्या योजनेचं आम्ही स्वागत करू, परंतु माननीय अजितदादा पवार यांच्याकडे जो वित्त विभाग आहे त्या वित्त विभागाने सांगितलं की आपल्या तिजोरीत खडखडाट आहे, लाडकिया बहीण योजनेसाठी कोणतंही सरकारचं परिपत्रक नाही, मग हा जो निधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकला जातो आहे तो आमच्या आदिवासी विभागातला आहे की काय? म्हणून सरकारने ही योजना कोणत्या विभागामधून आपण पैसे टाक-, टाकत आहात याचा देखील राज्यातल्या जनतेसमोर खुलासा केला पाहिजे, अशा आमच्या पक्षाची मागणी आहे.
मुंबईच्या जे विमानतळ आहे, मला वाटतं काल परवाची बातमी आहे, मुंबईच्या विमानतळावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, परंतु अदानी समूहाच्या प्रशासनाने तो पुतळा अडगळीत टाकल्याची बातमी समोर आलेली आहे. खरी की खोटी आपण त्याचा मला वाटतं शहानिशा पत्रकारांनी करावी. आणि जर अदानीला आंधण दिलेलं विमानतळ ते आपल्या मनमानी पद्धतीने राष्ट्रपुरुष छत्रपती शिवबाचा अपमान करणार असतील, त्यांना अडगळीत ठेवणार असतील, तर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आणि या राज्यातील जनता अदानी ग्रुपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा देखील इशारा आम्ही अदानी समूहाला देत आहोत. छत्रपतीचा अवमान करून तुम्हाला तुमचा बिझनेस करायचा असेल तर ह्या जनते या राज्यातली जनता मला वाटतं तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून सरकारने देखील त्या बाबतीकडे लक्ष दिलं पाहिजे. आजच्या या पत्रपरिषदेच्या निमित्तानं मला असं वाटतं ज्या ज्या विषयाशी आपल्याशी संवाद करायचा होता ते सगळे विषय ओझरते मला वाटतं मी माझ्या वक्तव्यामध्ये घेतले आहे.